आज mumbai ला आलेलो आहोत. तर आता ही लोकल ट्रेन आहे, गर्दी बघू शकता तुम्ही. आणि आपण आता सी एस एम टी स्टेशनवर ताज हॉटेल आणि गेट ऑफ इंडिया या ठिकाणी जाणार आहोत.
आवरा. काय का मी डोकं कापतो काय तुम्हाला?
तर आता आम्ही या लोकलमध्ये आलेलो आहोत. या लोकलचा लास्ट स्टॉप होता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. पाठी पण पाहू शकता तुम्ही. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. खूप मोठं स्टेशन आहे मित्रांनो आणि mumbai मधलं लास्ट स्टेशन आहे ना.
इथून mumbai स्टार्ट होणार.
पंखा बघा मित्रांनो कसला लावलेला आहे आणि वारं पण येत आहे. भरपूर पंखे आहेत असे लावलेले इथं मोठे मोठे.
काय मुख्यालय पार्लमेंट, पार्लमेंट बँक आहे.
आणि स्टेशनच्या बाजूला तिथं महानगरपालिका मुख्यालय आहे.